अनुदानाच्या मुद्द्यावर मागच्या दोन दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेल्या शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाला अखेर यश मिळालं. यात विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर विना अनुदानित शिक्षकांच्या खात्यात वीस टक्के वाढीव पगार जमा होईल असं आश्वासन सरकारकडून मिळाल्यानंतर शिक्षकांनी आंदोलन मागे घेत असल्याची घोषणा केली. यावेळी शिक्षकांनी जी एकजूट दाखवली त्याचा खऱ्या अर्थाने विजय झाला असंच म्हणावं लागेल. दरम्यान या सगळ्या आंदोलनाच्या काळात संवाददूत ठरलेल्या mangesh chivate यांची भूमिका देखील पुन्हा एकदा निर्णायक ठरली. त्यांनी पडद्यामागे केलेल्या हालचालींमुळे शिक्षकांपुढे सरकारला नमतं घ्यावं लागलं. मात्र mangesh chivate यांनी असं काय केलं? सरकार आणि शिक्षक यांच्यातील दुवा ते कसे बनले आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकार या साऱ्या शिक्षकांपुढे नमलं कसं, सगळं बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, राज्यातील सुमारे पाच हजार खासगी विना अनुदानित शाळांना टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचा निर्णय ऑक्टोबर दोन हजार चोवीस मधील अधिवेशनात घेण्यात आला होता. मात्र त्यानंतर दहा महिने उलटूनही अद्याप निधीचा कोणतीही तरतूद सरकारने केली नाही. या पार्श्वभूमीवर आठ आणि नऊ जुलैला राज्यातील शाळा बंद ठेवत मुंबईच्या आझाद मैदानावर शिक्षकांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं होतं. राज्यामध्ये सध्या पाच हजार आठशे चौऱ्याऐंशी अंशतः अनुदानित खासगी शाळा आहेत. यामध्ये आठशे वीस प्राथमिक, एकोणावीसशे चौऱ्याऐंशी माध्यमिक आणि तीन हजार चाळीस उच्च माध्यमिक शाळा आहेत. या शाळांमध्ये एकूण तीन हजार पाचशे तेरा प्राथमिक, दोन हजार तीनशे ऐंशी माध्यमिक, तीन हजार चारशे त्रेचाळीस उच्च माध्यमिक तुकड्या कार्यरत आहेत. एकूण आठ हजार सहाशे दोन प्राथमिक शिक्षक, चोवीस हजार अठ्ठावीस माध्यमिक शिक्षक आणि सोळा हजार नऊशे बत्तीस उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या शाळांमध्ये कार्यरत आहेत. आता या सगळ्या खासगी विना अनुदानित शाळांना वीस टक्के टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचा निर्णय झाला. यात अधिवेशन संपताच शिक्षकांच्या खात्यात पैसे पडलेले असतील असं आश्वासन मंत्री गिरीश महाजन यांनी दिले. विशेष म्हणजे इतक्या तातडीने सरकार या निर्णयाची अंमलबजावणी करणारे सरकारच्या या निर्णयामुळे राज्यभरातील शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला असून शिक्षकांकडून समाधान व्यक्त केलं जाते. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या या आंदोलनाची कोंडी फोडण्यात उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे विशेष कार्य अधिकारी mangesh chivate यांची भूमिका निर्णायक ठरली आहे. शिक्षकांचे आंदोलन सुरू असताना mangesh chivate यांनी शासन आणि शिक्षक यांच्यात संवादाचा महत्त्वाचा पूल निर्माण केला. त्यांनी संवेदनशीलतेने शिक्षकांच्या भावना योग्य पद्धतीने शासनाच्या वरिष्ठ पातळीपर्यंत पोहोचवल्या. तसंच आंदोलनस्थळी उपस्थित राहून mangesh chivate यांनी शिक्षकांना आश्वस्त केलं की मी तुमच्या लढ्यात एक सैनिक म्हणून सहभागी आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे शिक्षकांना शासनाच्या सकारात्मक भूमिकेचा विश्वास वाढला. पुढे सरकारी पातळीवर मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह शिक्षण मंत्री दादा भुसे कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांनी संवेदनशीलपणे हा विषय हाताळत शिक्षकांच्या मागण्या मान्य केल्या. दरम्यान सरकारच्या वतीने मंत्री गिरीश महाजन आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांचे O S D Mangesh Chivate यांनी आझाद मैदान येथे जात सरकारच्या निर्णयाची माहिती आंदोलकांना दिली आणि त्यानंतर आंदोलक शिक्षकांनी मोठा जल्लोष केला. mangesh chivate यांनी या आंदोलनाच्या काळात eknath shinde साहेब यांच्यासह शिक्षण मंत्री दादा भुसे आणि संबंधित विभागाचे उच्च पदस्थ अधिकारी यांची भेट घेत संवाददूताची भूमिका पार पडली. ते शासन आणि शिक्षक यांच्यातील दुवा होते. त्यांनी हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले, ज्यामुळे या सरकारला शिक्षकांसमोर झुकावं लागलं आणि शिक्षकांच्या आंदोलनाचा ऐतिहासिक विजय झालाय. मंडळी, कुठलीही गोष्ट साध्य करायला एकजूट फार महत्त्वाची असते. जी एकजूट या शिक्षकांनी दाखवली आणि त्याला तसा पाठिंबा नेते मंडळींनी दिला, ज्यामुळे त्यांच्या मागण्या मान्य झाल्या. बाकी यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.